एखादं घर खरेदी करताना जेव्हा प्लॉट घेतो त्यावेळेस अर्थात पार्किंग इनबिल्ड असतं आणि बऱ्याचदा बऱ्याच प्रोजेक्ट्सला पार्किंग ही इनबिल्ड असते. पण काही असे प्रोजेक्टसुद्धा आपल्याला समोर आलेले आहेत की जिथे पार्किंग ही विकत घ्यावी लागते. आता पार्किंग विकत घेणं हे लीगल आहे का आणि नसेल तर मग कशा पद्धतीची कारवाई आपल्याला करता येते?
हा म्हणजे खूप ज्वलंत प्रश्न आहे, कारण बऱ्याच सोसायट्यांमध्ये पार्किंग हा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे आणि साहजिक आहे.
हां.
आपण जेव्हा फ्लॅट घेतो तेव्हा आपली गाडी लावायला जर जागा नसेल तर तो प्रॉब्लेम येतोच. तर सगळ्यात पहिल्यांदा रेराने ह्याच्यावर खूप चांगले क्लॅरिफिकेशन दिलेले आहेत की कुठलं पार्किंग हे विकलं जाऊ शकतं, पार्किंग विकता येतं का, आणि त्याच्यावर वेगवेगळ्या सुप्रीम कोर्ट हायकोर्टांचे वेगवेगळे जजमेंट्स आहेत. तर एक सिम्प्लिफाईड व्हर्जन त्याचा असा आपल्याला घेता येईल की ज्या एरियामध्ये, ज्या पार्किंगच्या जागेमध्ये FSI utilise झालेला असेल तर तेच पार्किंग विकता येतं, किंवा कवर्ड पार्किंग ज्याला आपण म्हणतो तर ते कवर्ड पार्किंग सँक्शनिंग ऑथॉरिटी आपल्या प्रोजेक्टच्या पार्किंग एक जे वेगवेगळे प्लॅन असतात सँक्शन प्लॅन, त्याच्यामध्ये एक पार्किंगचा लेआउट असतो. जर त्याच्यामध्ये ॲज अ कवर्ड पार्किंग म्हणून त्याला सांगितलं असेल, डेझिग्नेट केलं असेल, किंवा FSI त्याच्यामध्ये असेल किंवा गॅरेज असेल तर हे गॅरेजेसच विकता येतात आणि ते फ्लॅटला सोडून विकता येत नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण 101 फ्लॅट घेतला तर त्याच्यासोबतच येणारी ती गोष्ट आहे. तुम्ही ते फ्लॅट वेगळा विकला आणि ते वेगळं विकलं, अशा प्रकारे विकणं हे इलिगल आहे. जे कॉमन पार्किंग एरियाज आहेत ते विकणं इलिगल आहे. स्टिल्ट पार्किंग जे बिल्डिंगच्या एक्झॅक्ट खाली असेल ते कवर्ड पार्किंग नाही. जोपर्यंत सँक्शनिंग ऑथॉरिटी त्याला कवर्ड पार्किंग म्हणून डेझिग्नेशन देत नाही तोपर्यंत ते कवर्ड पार्किंग नाही आणि ते विकता येत नाही. Covered parking, stilt parking covered parking असू शकतं, पण ते कधी, जेव्हा सँक्शनिंग ऑथॉरिटी त्याला सांगेल की हे कवर्ड पार्किंग आहे. त्यामुळे जो प्लॅन आपल्याला जेव्हा आपण फ्लॅट विकत घेतोय तर तो प्लॅन आपण योग्य पद्धतीने बघितला पाहिजे. आम्ही असे बरेच ॲग्रीमेंट बघितलेत ज्याच्यामध्ये बिल्डरनी पार्किंग परस्पर विकलंय, वेगळं फ्लॅटचं ॲग्रीमेंट आधी झालं आणि पार्किंगचं वेगळं झालंय आणि त्याला बोगस प्लॅन लावलेले आहेत, त्याच्यावर कुठल्याही ऑथॉरिटीचा शिक्का नाहीये.
हं.
तर अशा प्रकारची विक्री करणं हे इलिगल. आणि ह्याच्यासाठी काय करावं लागेल, तर अशा इलिगल ह्याच्यासाठी तुम्ही रेरामध्ये केस दाखल करू शकता.